नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हिंगोली जिल्ह्यातील सर्वाधिक महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या आणि लोकसंख्येने अधिक व्याप्त असलेल्या आखाडा बाळापूर येथे बौद्ध समाजासाठी हक्काची स्मशानभूमी नसणे हे दुर्दैव आहे. या मागणीसाठी मागील अनेक दिवसापासून सामाजिक कार्यकर्ते माणिकदादा पंडित हे निवेदने आणि आंदोलने करत आहेत. बौद्ध समाजाला हक्काची स्मशानभूमी मिळावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका महासचिव माणिकदादा पंडित यांच्या वतीने दिनांक 23 जून रोजी जिवंत प्रेत आंदोलन करण्यात येणार असून आंदोलनाला गालबोट लागल्यास प्रशासन जबाबदार असल्याची माहिती निवेदनाच्या माध्यमातून माणिकदादा पंडित यांनी दिली आहे. पाहूया याबद्दलचा सविस्तर आढावा.
आखाडा बाळापूर शहरामध्ये बौद्ध समाजाला स्मशानभूमी अधिकृत मिळावी म्हणून आम्ही आज 10 वर्षापासून प्रयत्न करतो. आखाडा बाळापूर ग्रामपंचायतीने ठराव दिला, त्यानंतर सर्व ठराव दिले आम्ही आणि सर्व एनओशासुद्धा दिल्या. तहसीलदार साहेबांनी, उपविभागीय अधिकारी साहेबांनी, सर्वांनी कलेक्टर साहेबाला सर्व अबकडसहित सर्व फॉर्म तयार करून पाठवला आणि त्याच्यावर आज 2 ते 3 महिने होत आहेत. कलेक्टर साहेब आज त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. आमचे पत्रव्यवहार ते 3/4/2025चा एक आहे निवेदन, 13/5/2025, 28/5 आणि 11/6 याच्यावर कलेक्टर साहेबांना एकही बोलले नाही. आज आमच्या समाजाची दूर अवस्था आहे की उघड्यावर आम्हाला नागड्यावर अंत्यविधी करावं लागते. पाण्या पावसामध्ये आज आमची खूप वेगळी अवस्था आहे की मेन कापडं घेऊनसुद्धा आम्हाला त्या अंत्यविधी करावं लागत आहे. आमची परिस्थिती आम्हाला माहीत आहे. आदरणीय साहेबांनी आम्हाला, कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर या पाण्या पावसाचे दिवस चालू झालेले आहेत, तर त्यांनी निर्णय घेऊन आम्हाला बौद्ध समाजाला अधिकृत जागा देण्यात यावी यासाठी आम्ही अनेक निवेदनं दिले. साहेबाला 23 या महिन्याची 23 तारीख दिलेली आहे. यांनी जर 23 तारखेपर्यंत जर आमचा निर्णय नाही लावला तर आम्ही 23 तारखेला 11:30 वाजता कलेक्टर ऑफिसच्या समोर जीवन प्रेत आंदोलन हे करणार आहोत.